बरेच दिवस ठरवलेलं ना, हा मला गोडाचा पदार्थ करून बघायचा होता, कसा होतो काय होतो. खाल्लेला आहे पण म्हणजे तयार केलेला असून तो खाल्लेला वगैरे आहे विकतचा वगैरे किंवा आचारी वगैरे करतात तेव्हा खाल्लेला, पण मी केलेला नव्हता कधी, कारण मला वाटायचं की बाबा जड असेल हे काहीतरी, म्हणून मी करत नव्हते कधी. तर आज ठरवलं म्हटलं करून बघायचं. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर इथे ना मी मैदा चाळून घेतला, मैदा आणला, कारण दिवाळीनंतर आणला तर मैदा आणून घेतलेला आणि 2 वाट्या त्यातला मैदा घेतला. इथे ना मी मैदा चाळून घेतलेला आहे आणि मैद्यामध्ये आवाज थोडाफार येत असेल, कारण ना मी एडिटिंग करते, म्हणजे इथे व्हॉइस ओव्हर करते आणि ना हिची हर्षदाची परीक्षा चालू असल्यामुळे तिचं पाठांतर वगैरे चालू आहे, त्यामुळे मध्ये मध्ये आवाज येत असेल किंवा बाकीची झोपण्याची तयारी, कारण रात्रीचं मी व्हॉइस ओव्हर करते. तर इथे जो मैदा घेतला ना, त्या मैद्यामध्ये काय केलं, बेकिंग पावडर असते ना, खायचा सोडा नाही घालायचा, बेकिंग पावडर असते ना, ते घातलं की छान होतं. तर बेकिंग पावडर पण चाळून घेतली, ज्या चाळणीने आपण हे केलं ना, मैदा चाळून घेतला त्याच चाळणीने बेकिंग पावडर पण चाळून घेतली आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं चवीकरता, ते घातलं आणि तूप आणि तेल असं दोन्ही घातलं आणि ते मस्तपैकी सगळ्या पिठाला चोळून घेतलं. तूप कोमट करून घेतलेलं आणि तेल ना, तेल नाही गरम करायचं, तर तूप फक्त कोमट करून घेतलेलं पातळ असं, ते सगळ्या पिठाला चोळून घेतलं आणि पाण्याने, थोड्याशा पाण्याने मळून घेतलं. तर चपातीसारखं मळायचं नाही, नुसतं असा गोळा करून ठेवायचं, म्हणजे गोळा करायचं असं पीठ. आणि त्याच परातीमध्ये मी चपातीचं पीठ मळून घेतलं आहे, कारण बाकी सगळं जेवण झालेलं आहे, आमटी भाजी वगैरे किंवा घरातली बाकी सगळी कामं झालेली आहेत. आणि म्हटलं आज करून बघूया, सगळं आवरलेलं आहे, त्याच ह्याने आवरलेलं होतं. आणि पाक करायला ठेवल्यानंतर पाकासाठी मी काय केलं आहे, 2 वाट्या आपण मैदा घेतलेला, तर 1.5 वाटी साखर घेतली आणि त्यामध्ये पाणी थोडंसं घातलं, म्हणजे साखर भिजण्याइतपत घातलं. आणि त्यामध्ये आता थोडीशी मळी वाटते मला, तर म्हणून मी दूध घातलं, कारण साखरेचा कलर एकदम पांढरा शुभ्र नव्हता, म्हणून म्हटलं हे करू, तर खरोखर मळी आली ती. आणि पाक तयार करून घ्या, थोडासा चिकट करायचा, एक तारी पाक झाला नाही पाहिजे, कारण नंतर ना तो घट्ट घट्ट होत जातो आणि मग मुरत नाही, जे आपण हे करणार त्यामध्ये मुरत नाहीत, म्हणून मग एकदम एक तारीख करायचं नाही का 2 तारीख करायचं नाही. आपण गुलाबजामुनला कसं करतो, नुसतं असं चिकटसर, जराशी धार, म्हणजे अर्धी धार, पूर्ण अशी धार झाली नाही पाहिजे, तर ती अर्धी अशी तुटते ना तशी झाली पाहिजे. तर पाक करून ठेवला आणि आता म्हटलं करून घेऊया. तर आपण करायची बालुशाही करायची. तर हे लाटताना दिसते जसं काय आपण हे करतो खाज्यासाठी करतो तसं वाटत असेल तर तसं नाही करायचं आहे. तर ह्याला लेअर सुटण्यासाठी, लेअर सुटणं कशासाठी, आता मी बघितलेले आहेत ते कसे असे आपण आणतो ना विकतचे, तेव्हा लेयर्स एवढे नसतात बघा, तर ते असे गोळे गोळे आणि आत असं हेच गेलेलं नसतो, असं ओलसर असं घट्ट असं तसं असतो. त्यापेक्षा हे असं केलं ना की लेयर्सशी सुटतात आणि त्यामध्ये व्यवस्थित तळलं जातं. जी बालुशाही आपण तळतो ती व्यवस्थित तळली जाते. तर यासाठी अशी ती पोळी लाटून घ्यायची आणि त्याचे 4 काप करून एकमेकावर ठेवायचे पुन्हा ती पोळी लाटायची, पुन्हा चार, असे 3-4 वेळा करून घेतलं आणि मग 2 अशा त्याच्या पट्ट्या कट केल्या आणि नंतर मग त्याचे मी बारीक बारीक असे गोळे केले. तर हे गोळे करायच्या पूर्वी ना, म्हणजे बालुशाही तयार करण्यापूर्वी काय केलेलं, पाक तयार करून घेतला आणि कुकर एका बाजूला लावून ठेवला. म्हणजे काय होते, नंतर अजून चपात्या करायच्या आहेत, आमटी भाजी तयार आहे म्हटलं तर कुकर लावून घेतलेला आणि मग मी हे करायला घेतलं. म्हणजे काय होतं इथं जेवण करण्यासोबत हे पण चालू आहे, म्हणजे जेवणही होईल, मुलं येतील ना. सकाळचं सगळं आवरलेलं आणि मग मी करायला घेतलेलं सगळं, म्हणजे थोडंफार आवरतच, जेवणाचं आवरत बाकीची सगळी कामं आवरून घेतली आणि जेवणाचं म्हटलं आवरत आवरतच हे करूया, कारण हे तळायला जास्त वेळ लागतो. बालुशाही जी आहे ना, तळायला वेळ लागतो, करायला वगैरे वेळ लागत नाही, पण तळायला फार वेळ लागतो. ते एकदा माहीत झालं की कसं आपल्याला कधी वाटलं की दिवाळीला करावं किंवा एखाद्या वेळेला मध्ये कधीतरी करावा तर आपल्याला करता येतो. अगदी परफेक्ट माहीत असली कसं एकदा आपण केला की मग नंतर लक्षात येतो. पण डायरेक्ट दिवाळीच्या वेळेला किंवा अगदी घाई गडबडीच्या वेळेला करायचं म्हटलं तर तसं करण्यापेक्षा आधी असं थोड्याशा प्रमाणात करून बघितलं ना की बरं पडतं. आणि ते ना गोळे असे करून घेतले, ठेवले बघत ते गोळे भरून. आणि आता तेल ठेवते तापत, कारण आता तयार करायला त्याला वेळ लागणार नाही, कारण गोल गोल असा करायचा, मध्ये असा होल पाडायचा आणि होल पाडलाच पाहिजे, कारण नंतर तळलं जाणार व्यवस्थित. फक्त आपण असं मध्ये आकार दिला ना नुसता असा तर ते तळत नाही व्यवस्थित. तर व्यवस्थित अगदी प्रॉपर आपण मेदूवड्याला वगैरे कसा होल पाडतो तसा होल पाडून घ्यायचा. आणि मी 2 वाटीचंच केलं आहे, कारण म्हटलं आपल्याला घरात कसं होतं आहे का नाही, जमतं आहे की नाही हे माहिती नाही, कारण पहिल्यांदाच ट्राय करते हे मी. त्यामुळे म्हटलं थोडंसं करूया. हे असं बघा, असा गोळा करून त्याला होल पाडून घेतलेला. आणि आता आपण आकार जो करतो ना त्याच्या दुप्पट तो असा आकार होतो, कारण आपण एक बेकिंग सोडा घातलेला आहे, त्यामुळे मस्तपैकी आकार असा फुलतो तो. त्यामुळे तेलात घालताना पण आजूबाजूला थोडीशी जागा राहील अशा ह्याने घालायची, भरपूर घातले तर त्याला जागा राहणार नाही. आणि तेल पण हे एक महत्त्वाचं की तेल जास्त तापून चालत नाही याला, मध्यम असं अगदी आपण गुलाबजामुनच्या वेळेला वगैरे कसं करतो की शंकरपाळीला अगदी मध्यम तेलावर एकदम अगदी तेल असं हे ठेवायचं, कारण चकलीला वगैरे कसं आपल्याला अगदी कडक तेल लागतं. आणि बहुतेक गोडाच्या पदार्थांना जास्त हे पण याला अगदीच म्हणजे अगदीच हे करायचं, जरा जरी तापलं ना तरी कलर वरून बदलतो आणि मग आतून तसंच कच्चं राहणार. मी पहिल्यांदाच केलेलं, पण बऱ्याचशा गोष्टी लक्षात आल्या की कसं करायला पाहिजे, काय करायला पाहिजे. तर फ्लेम, गॅसची जी फ्लेम आहे ना ती दिसत असेल अगदी बारीक आहे बघा, आणि तेल पण जास्त तापलेलं दिसत नाही, नुसतं उगीच बुडबुडे असे आल्यासारखे आहेत. आणि मग अशी मी दाखवलेला आकार जो बालुशाहीचा तो केवढाच होता हातात माझ्या, आणि आता त्यात कढईत दिसत तर ते केवढे मोठे मोठे झालेले आहेत. तर ते बालुशाही एका बाजूला त्या बाजूला ठेवली कढई, या बाजूला म्हटलं चपाती करून घेऊया, म्हणजे तळत तळत कसं होईल, चपाती होईल. कुकर झालेलाच आहे, भात आमटी झाले, भाजी आमटी झालेलीच आहे. आणि आता चपात्या करत करत म्हटलं तळून पण घेऊया, पाक पण झालेलाच आहे. चपात्या काही जास्त करायच्या नाहीत, 4 चपात्या फक्त लाटायच्या. आणि गडबडीत काय झालं बघा, कॅमेराकडे पुन्हा मी येऊन बघितलं नाही, कॅमेरा लावला, कारण कसं झालं ते बालुशाही जेव्हा मी तळायला टाकली ते जवळून दाखवावी म्हणून मी तिथून हलवलं ते स्टँड आणि पुन्हा लावलं तेव्हा बघितलंच नाही गडबडीत. आणि आता हर्षदा आली ना तेव्हा हातपाय धुवायला गेली बाथरूममध्ये, तेव्हा तिच्या लक्षात आलं म्हणजे अर्धवटच हे झालं. तर म्हटलं आता, कारण चपाती ज्यामध्ये मी केलेलं आहे ती क्लिप त्यामध्ये होती, म्हणून म्हटलं आता असू देत. आणि चपात्या करून झाल्या तर जे पहिले काढलेले होते ना बालुशाही ते कोमट झाल्यावर पाक पण कोमट आहे तर त्यामध्ये सोडून ठेवलेले आहे. आणि दुसऱ्या तेलामध्ये 5-6 सोडून तोपर्यंत दुसरे गोळे तयार करून घेते. आणि एक 5 मिनटं झाले असतील पाकात मी घालून ठेवलेले ना बालुशाही, तर ते काढून घेते. पाक ना नंतर नंतर थोडं थोड्या वेळाने घट्ट घट्ट होत जातो. सुरुवातीला जेवढा पातळ असतो ना तेवढा राहत नाही पातळ, म्हणूनच पातळ करायचा, जास्त म्हणजे एक तारी वगैरे करायचं नाही. थोडेफार अजून तळायचं चालूच आहे का. हर्षदाला आता हाक मारली, म्हटलं देवाला नैवेद्य दाखव म्हणून तिला हाक मारली.
वेलचीची पूड टाकलीस?
पहिल्यांदाच प्रयत्न केलेला आहे
आणि मस्त सेम दिसतात.
म्हणजे आवडतं का मुलांना, मुलांना आवडलं, मुलांनी खाल्ली की आपली म्हणजे असं ना तो पदार्थ करायला बरोबर. मला वाटायचं पूर्वी की हे जड असेल करायला किंवा खातात का नाही मुलं कधी असेल कधी. तर अशी बालुशाही झालेली बघा, असा कलर आलेला मस्त. आणि आतून तळण्यासाठी अगदी बारीक खूप पेशन्स ठेवून तळायला लागतं, कारण तुम्ही बघितलात बराच वेळ मी तळत होते. चपात्या वगैरे सगळं करून झालं तरी ते तळतच होते मी. आणि काही जास्त केलेलं होतं, 2 वाट्यांचंच केलेलं होतं. केलेले हे असे एवढेच राहिलेत, कारण झालेले जवळजवळ 18 झालेले आणि त्यातले मुलांनी ते तेवढेच ठेवले, कारण नैवेद्य जो दाखवला ना ते खायलाच चालू केले. मी अजून बघायला नाही खाऊन, म्हटलं खाऊन घेऊ. मस्त झाले अगदी रसरशीत असे आहेत, एकदम छान आहेत. आणि आपण विकतचे आणतो ना त्याच्यापेक्षा अगदी सुंदर. म्हणजे विकतचे कसे इथे एकदम तसं मऊसर असे छान लागतात, क्रिस्पी पण थोडेसे लागतात, एकदम रसरशीत असे मस्त झाले. आणि सोपं आहे, फक्त तळायला वेळ लागतो एवढंच, तर छान आहे. घरात करायला. आवडले दोघांनाही आवडले खूप, मुलांना आवडतं आपल्याला बरं वाटतं.
आता मी एक खाते, मी खाल्लेलं नाही.
हो, तुम्हाला दाखवले आता मी किती, आता मी खाल्लेलं नाही म्हणजे तुम्हाला दाखवले. चला तर आम्ही जेवण पण घ्यायचं आहे, आम्ही जेवण घेतो. आता आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं असल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.